मित्रांनो, मी कशी खणते तिथून तर इथपर्यंत आणलंय मी खंदत. हा, ते बघा साहेब तिकडे चहा घेतात म्हणजे. हा, बरं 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 सर. तिथून चालू आहे. इकडं म्हातारी बसली. जे बी म्हणा,
जय भीम.
काय चाललंय, कसं चाललंय, बरी का तब्येत तुमची? सून खंदी ती इथं.
हा, सुनाला गरज आहे ना.
हा, या इकडे एक सासूबाई आहेत उभा, आणि या इकडे एक सासूबाई खंदी, त्यात माती काढी, त्यात मला म्हणे तू खण. हा, इकडं माती काढी, त्यात मी खणते. जरा असा असा पोंदारा निसता त्यांच्या डोळ्यावर एक खडा उडून.
हम्म.
या बघा, या खांदायला
काय काय नाही बरं ते जागा.
पण झाली ना आता ती. सापड पैसे
पैसे
पन्नास पैसे.
नालीत काऊन फेकून दिले, माझ्याकडे काऊन नाही दिले?
अरे देवा, मला काय माहित आता.
बा भंगार.
नाही फरशीवर पडन ते. ते तिथं पिल्लू उठलंय.
त्याची पहिलं नाली
तुम्ही काय नुसतं असं
कुठे आहे?
तिकडं पलीकडे ती.
पलीकून येते, पलीकून यांच्या इकून इथून
मी इथे कडून घुसली अशी.
नाही नाही, पोर आहे ना
तिकडं. मग तिकडं काय त्याच्यावर काय घ्यायच्यात
इथं नाही नाली, त्या तिथूनच त्याची नाली तिकडून या- याच्यावर इथून इथून अशी.
पायपावर. हे बघा, माझ्या हाताला कसं फोडा आलाय. आणि
आता मम्मी पप्पा तिथून खंदीत आणले इथं. पहिला आम्ही माणूस बोलविणार होतो, पण आता आम्ही माणूस नाही, आमचे दोन कारीगरच पुढे.
माणूस नाही बोलली ते. बघा माझ्या हाताला कसा फोडा आलाय, पप्पाच्या हाताला. चल मग ते पैसे आणून घेऊ. आता इथं काय खांद्याची गरज नाही, इथं राहू दे तुम्ही.
गाईस त्या बघ कसा तिथून धूर निघतोय.
तिथं माल असलं तर घेऊन या आता दोन तीन टोपले त्यांच्याकडे. चल
अरे बाप,
तेवढं मारून येते बघ लोकांनी का नाही खुरप्यान जमन का नाही?
म्हणजे
इथं इथं बरं आहे ना,
ते बरं आहे. तिथे हे नाही ना, पाईप नाही ना.
आहे ना जुने पैसे आपले जुने हे जुने म्हणजे एक इथून आलेले आणला ते आणला
तसं तुम्ही मागच्या ब्लॉग मध्ये पाहिला असेल. हम्म?
तसंच मध्ये न्याला असता.
एक महिना दे रे बाबा, पैठणच्या पाणी
तीनशे वाळशील की नाही, पाच पाचशे वाळशील की नाही, काय भेटणार आहे मग?
हाताला फोडे येईन का हो तुला?
आणि मग आलंय हाताला थोडं.
नाही.
ते मिठ्या कधी यायचा, मिठ्या किती दारू प्यायचा आणि कधी खांदायचा. येणाऱ्या माणसात काही खरं असते का? आपले काम आहे आपण केले पाहिजे. लोकांच्या भरोश्यावर बसला असते का? बस ते ना काढून तिकडे काय गाडीच्या तिथं माल टाकून देऊ ना आपण. त्या दिवशी खणलं होतं तिथं. तर बघा हे असं झालंय. अरे बाबा, या इथं घ्यायचं या फरशीच्या इकडे, तिकडे नाही घ्यायचं आपल्याला, या इथं घ्यायचं आपल्या फरशीच्या इथं. आणि त्याच्यावर एक फरशी अजून टाकून देऊ मग. झालं. अरे लोकांचं त्यांचा टिकावा तर बिचारायचं झालं काम. घाला लोक शर्ट. पिल्ल्याला सांभाळ थोडे वेळा पाईप घेऊन ये.
बाहेर आहे ना आता. इथं हे माप मोजणी चालू आहे. माप मोजायचं आहे.
नीट व्यवस्थित दोरा घेऊन जा तिथून कुठं काय असेल तर घ्यायला. ते तोडा आणि तिथून तोडून टाका दाताने. तोडा ते लय निब्बर दाताने तोडा. अरे गोळ्या करून आणायच्या लगेच. काय
मम्मी पप्पा इथं काम करते इथे.
इथलं लोक येत आहे हा बा. आणि हे एवढं घेऊ एवढं हा बा. कुठं मारू? थोडं मारू का?